हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आज चौदा जून वार आहे शनिवार आणि आज आलेली आहे संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. ज्येष्ठ महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला कृष्ण पिंगल संकष्ट चतुर्थी असं म्हटलं जातं. संकष्टी या शब्दाचा अर्थ संकटातून सुटका होणे असा होतो. त्यामुळे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीची आराधना केल्यामुळे व्यक्तीला जीवनातील अडचणींवरती मात करण्यासाठी शक्ती मिळते. असं म्हटलं जातं की हा दिवस श्री गणेशाला समर्पित असतो आणि या दिवशी श्री गणेश हे स्वतः पृथ्वीवरती भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी येत असतात आणि म्हणून त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. या दिवशी स्त्रिया व्रत करतात आणि आपल्या मुलांच्या चांगल्या आरोग्यासाठी आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी या दिवशी उपवास केला जातो. कारण श्री गणेश हे बुद्धीचे आणि ज्ञानाचे देवता मानले जातात. या दिवशी जर आईने व्रत करून श्री गणेशाची पूजा केली तर त्याचं पुण्यफळ हे तिच्या मुलांना प्राप्त होत असते. या दिवशी व्रत करून श्री गणेशाची पूजा केल्यामुळे घरात सुख समृद्धी येते आणि आपल्या घरातील आर्थिक अडचणी या दूर होतात. तसेच या दिवशी श्री गणेशाची पूजा केल्यामुळे मनाला शांती मिळत असते आणि आपण नकारात्मक विचारांपासून दूर राहतो. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेले काही प्रभावी उपाय केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. शनिवारी आज संकष्टी चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण गाईला खाऊ घाला ही एक वस्तू, त्यामुळे सर्व अडचणीतनं मार्ग मिळेल. सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होईल. साक्षात श्री गणेश हे तुमच्यावरती प्रसन्न होतील. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे, कोणत्या वेळेत खाऊ घालायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्हाला आज सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला ही एक वस्तू गाईला खाऊ घालायची आहे. तर या कृष्ण पिंगल संकष्ट चतुर्थीला अतिशय तीन शुभ योग जे आहेत तर ते तयार होणार आहेत. त्यामध्ये ब्रह्मयोग, इंद्रयोग आणि सर्वार्थ सिद्धी योग असे हे तीन शुभ योगामध्ये ही कृष्ण पिंगल संकष्ट चतुर्थी साजरी केली जाणार आहे. तर या योगावरती आपण काही प्रभावी उपाय केले तर ते अत्यंत प्रभावी ठरत असतात आणि त्या उपायाचं आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होत असतं.
गणपती म्हणजे विघ्नहर्ता, सुखकर्ता, बुद्धी, समृद्धी आणि सौभाग्याची देवता म्हणून आपल्या हिंदू धर्मामध्ये याचं खूप मोठं धार्मिक महत्त्व आहे आणि म्हणूनच कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात गणेशाच्या पूजनाने करतात. गणपती हा सर्व देवतांमध्ये प्रथम पूजनीय आहे आणि तो सर्व दुःख अडचणी दूर करतो. या दिवशी जर आपण श्री गणेशाची पूजा करून काही प्रभावी उपाय जर केले तर त्या उपायाने आपल्या जीवनातील सर्व संकट दूर होतात आणि व्यक्तीला यश, समृद्धी आणि चांगले आरोग्य प्राप्त होतं. ज्योतिषशास्त्रानुसार संकष्टी चतुर्थीला गायीची पूजा करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. गायीला हिंदू धर्मात माते समान मानलं जातं. गायीमध्ये तेहतीस कोटी देवदेवतांचं वास्तव्य आहे आणि त्यामुळे अत्यंत पवित्र ही गाय मानली जाते. अथर्व वेदात गायीला संपत्तीचे घर म्हटलं जातं आणि म्हणून या दिवशी आपण गायीला ही एक वस्तू खाऊ घातली तर तेहतीस कोटी देवी देवता हे आपल्यावरती प्रसन्न होतात. जर भरपूर दिवसांपासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, मग ही इच्छा नोकरी प्राप्तीबद्दलची असेल, धनप्राप्तीबद्दलची असेल, मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल, पतीची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा तुमची शारीरिक मानसिक जी काही इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. बऱ्याच वेळेला आपल्या मनामध्ये भरपूर इच्छा असतात आणि आपल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण भरपूर कष्ट मेहनत करत असतो, पण कधी कधी कितीही प्रयत्न केले किंवा कितीही कष्ट केले तरीही आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही आणि आपली कोणतीच इच्छा पूर्ण होत नाही. जर आपल्या कुंडलीतले ग्रह कमकुवत असतील तर आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही आणि म्हणून जर विशिष्ट तिथींवरती आपण काही प्रभावी उपाय किंवा सेवा केल्या तर नक्कीच आपल्या कुंडलीतले ग्रह हे मजबूत होतात आणि आपल्या प्रयत्नांना यश मिळते. तसेच तुमच्या आयुष्यात काही अडचणी असतील, आर्थिक अडचणी असतील किंवा तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही इच्छा तुमची पूर्ण होत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल तर तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. त्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. उपाय केल्यामुळे हा घरातील सर्व दुःख संकट अडचणी दूर होऊन घरात सुख शांती समृद्धी नांदू लागते. तर उपाय करण्याच्या आधी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे आणि तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एका वाटीमध्ये शुद्ध गाईचं तूप घ्यायचं आहे. एक चमचाभर तूप घेतलं तरीही चालेल आणि त्या तुपामध्ये एक गुळाचा खडा टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हळद कुंकू अक्षता घ्यायच्या आहेत, एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला घरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर तिथे जायचं आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा फुल अर्पण करायचं आहे. त्यानंतर हे तूप आणि गुळाचा नैवेद्य हा तुम्हाला बाप्पांच्या समोर ठेवायचा आहे. यानंतर बाप्पांची आरती करायची आहे. दोन्ही हात जोडून तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत, जे काही दुःख आहे तर ते तुम्हाला दूर होण्यासाठी श्री गणेशाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर हळदी कुंकू अक्षदा पाणी आणि तूप आणि गूळ हे तुम्हाला गाईजवळ घेऊन जायचं आहे. सर्वप्रथम गाईच्या पायावरती पाणी टाकायचं आहे, गाईला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हे तूप आणि गूळ गाईला खाऊ घालायचं आहे. यानंतर गाईला सात प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर गाईला स्पर्श करून तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला पुन्हा एकदा व्यक्त करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एक छोटासा उपाय जो आहे तर तो आज कृष्ण पिंगल संकष्ट चतुर्थीला आवर्जून करायचा आहे. दिवसभरामध्ये तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, नक्की करा. या उपायाचं तुम्हाला निश्चितच फळ हे प्राप्त होईल. तसेच तुमच्या घरामध्ये मुलं किंवा मुली असतील, मुलांचा अभ्यासामध्ये मन लागत नसेल, त्यांना अभ्यास करावासा वाटत नसेल किंवा पहा मुलं अभ्यास करतात आणि त्यांच्या लक्षात राहत नसेल, त्यांना काहीच आठवत नसेल, तर या दिवशी तुम्हाला मुलांच्या हातून गाईला हिरवा खा चारा जो आहे तर तो खाऊ घालायचा आहे. त्यामुळे मुलांची बुद्धी तल्लख होते आणि त्यांच्या शिक्षणामध्ये त्यांना भरभरून यश मिळायला सुरुवात होते. श्री गणेश हे बुद्धीचे देवता आहेत आणि त्यामुळे हा उपाय केल्यामुळे मुलांची शिक्षणामध्ये भरभरून प्रगती होते. मुले जो काही अभ्यास करतात तो त्यांच्या लक्षात राहतो. तर तुम्ही हा एक उपाय सुद्धा मुलांसाठी करू शकता. तसेच तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल, एखादा छोटासा व्यवसाय जो चांगला चालत नसेल किंवा व्यवसायामध्ये जास्तीत जास्त प्रगती व्हावी तर व्यवसाय उत्तम चालावा यासाठी तुम्हाला या दिवशी गुळाचे एकवीस लाडू बनवायचे आहेत आणि हे एकवीस लाडू गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन श्री गणेशाला अर्पण करायचे आहेत. आपला उद्योग व्यवसायामध्ये यामुळे वृद्धी होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. असं म्हणतात की जर आपण चतुर्थीच्या दिवशी हा उपाय केला तर आपला उद्योग व्यवसाय हा चांगला चालू राहतो. तसेच ज्यांना नोकरी प्राप्ती करायची आहे तर त्यांनी सुद्धा हा उपाय करू शकता. तर अशा पद्धतीने छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते तुम्हाला शनिवारी चतुर्थीला आज आवर्जून दिवसभरामध्ये जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा करायचे आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.